नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच चॅनलवरती की ज्याचं नाव आहे मित्रो फक्त भटकंती. मित्रो, आज आलो आहे भांबेड या ठिकाणी. आज भांबेड या ठिकाणी चिकन नांगणी स्पर्धा पार होते. तर या स्पर्धेसाठी आलेल्या संपूर्ण गावठी आणि घाटी जोड्यांचं मित्रो आपल्या व्हिडिओतून दाखवतोय. धन्यवाद. तर मित्रो, आपण ही जोडी पाहतोय पांडू आणि चित्र्या, अमोलदादा गुरव अंगवली यांचा पांडू आणि चित्र्या आणि त्यांच्या दावणीला एक जातीवंत जनावर मित्र आपण पाहायला मिळतंय. एक आदत खोंड हे बघा, जबरदस्त असं. आज या मैदानासाठी महालक्ष्मी चिखल नांगणी स्पर्धा आयोजित भांबेडकरांनी जे मैदान चिखलीचं ठरवलं त्या मैदानासाठी आज हे पळण्यासाठी सज्ज झाला आहे बाजी. मित्रो, घरचा साज आहे, घरचं खोंड आहे. तसेच मित्रो, हर्दकळेमधून ही जोडी आली सागरदादा कांबळे यांची, जाधव यांची. याचं नाव आहे सोन्या आणि सोन्याच्या जोडीला आहे पांडू. आज या ठिकाणी यांचं प्रथमच मैदान आहे 2024चं. तसेच मित्रो, ही भांबेडमधून आले शौर्य मटकर यांच्या नावावरती आज पाळणार आहे ही जोडी. जोडीचं नाव सांगतो तुम्हाला. हा जो पाहायला मिळतो आपल्याला हा राजा आणि राजाच्या जोडीला पळणार आहे. तसेच मित्र, ही राजापूरमधून आले ओझर या गावातून आपला सर्वांचा लाडका दीपकदादा कुर्ले यांचा साज शंभू आणि संग्राम. तसेच ही राजापूर तालुक्यातून जोडीले सौंदलखडी म्हणून गाव आहे. आज ही जोडी सुशांतदादा गुरव यांच्या नावावर पळणार आहे. सोन्या या साईडला पाहायला मिळतो आपल्याला सोन्या आणि त्याच्या जोडीला पळणार आहे राजा. तसेच ही सुद्धा मित्र राजापूर तालुक्यातून आलेली जोडी आहे, शंभू आणि मिठ्या असं या जोडीचं नाव आहे. तसेच ही पाटगावातून जोडी आली, देवरुख पाटगावमधून पिंट्या आणि बाल्या. मला वाटतं ह्या जोडीनं हसोलकोंड या ठिकाणी मित्र स्पर्धा पार झाली होती, त्या ठिकाणी या जोडीचा तिसरा क्रमांक आला होता. आणि तसेच मित्र, ही सुद्धा जोडी देवरुखातूनच आली आहे. मला वाटतं मित्र, ह्या जोडीचं खास सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ही जोडी 2019पासून जेव्हा शर्यत चालू झाली तेव्हापासून ही जोडी शर्यत क्षेत्रामध्ये पळण्यासाठी सज्ज झाली. आणि ह्या जोडीनं काल पालू या ठिकाणी मैदान पार पडलं गाडे यांच्यातर्फे, तर त्या ठिकाणी ह्या जोडीचा 7वा नंबर झाला होता. तर हा मित्र बारक्या आणि सर्जा. तर आज भांबेड या ठिकाणी स्पर्धा पार होत आहेत, त्या ठिकाणी मित्र स्पर्धा पार पडण्यासाठी ही जोडी सज्ज झाली. मित्र, हा जो सांगायला ह्याचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर जबरदस्त वेगाचा मित्र बैल आहे. ह्याच्या जोडीला वजीर म्हणून एक बैल होता पाटगावकरांचाच, जबरदस्त बेताची जोडी होती मित्र. आज सुद्धा तो बैल आणि ही जोडी पळण्यासाठी सज्ज झाली आहे. तसे मित्र, ही जोडी कोरल्यातून आली आहे, दिलीप दादा खोत स्वतः मालक आपल्याला पाहायला मिळत आहेत. हौशा बायला धरलेले, याचं नाव हौशा आणि हौशा जोडीला पळणार आहे पंडू.
सर, तुम्हाला मला एक विचारायचं वाटतं, आजचं मैदान किती आहे तुमचं?
हे पहिलंच पहिलंच.
पहिलंच मैदान आहे आणि जबरदस्त अशी जोडी ठेवली तुम्ही एक जबरदस्त.
थंडीभर लावणी लावून आम्ही आता मैदानात आणले.
ओके दादा, तुम्ही बोलताय यांचे रिलेटिव्ह?
हा हा.
नाव कसं तुमचं?
वीरेंद्र दिलीप आदटराव.
आज तुम्ही जाकीची भूमिका पार करणार काय?
नाही नाही.
मैदान दाखवलं का आजचं?
हा, मैदान दाखवलं.
कसं आहे मैदान सांगाल काय?
मैदान चांगलं आहे.
ओके, मैदान जबरदस्त आहे. आज या ठिकाणी जोडी आणली बरोबर काय? आज काय वाटतंय तुम्हाला, माझी जोडी किती सेकंदाला वगैरे असं काय अंदाज लागेल काय?
अंदाज नाही झाला.
ओके, आज ह्याच्या अगोदर कुठे घातलेली जोडी?
नाही नाही.
पहिल्यांदाच आहे. ओके दादा, तुमच्या ओके ओके ओके, धन्यवाद.
शेतीचं काम करून घातलेले.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दादा. मित्रो, ही जोडी आली पन्हळे या गावातून, प्रभाकर शिंदे यांच्या नावावर आज पळणार आहे. हा जो आपल्याला हा पाहायला मिळतोय काळ्या कलरचा जातीवंत जनावर आहे मित्रो, ह्याचं नाव आहे मोहन आणि त्याच्या जोडीला पळणार आहे सॉरी, ह्याचं नाव मोहन आणि ह्याचं नाव आहे हरण्या.
हरण्या.
आज भांबेड या ठिकाणी स्पर्धा संपूर्ण पार पडत जाते, त्या ठिकाणी मित्रो ही जोडी पळण्यासाठी सज्ज होते. तसेच मित्रो ही जोडी हरळ या गावातून आले आणि ह्याच्या जोडीचं नाव आहे शंभू आणि त्याच्या जोडीला पळणार आहे चिक्या. तसेच दादा, समोरचा बैल आपलाच आहे काय?
हा, त्याचं नाव पिस्टन.
काय नाव त्याचं? पिस्टन आणि मैब्या.
माहिब्या.
आणि त्याच्या तिकडचे?
तो थैमान आणि तो दुसरा त्याचं काय मला नाव नाही.
ओके. तसेच मित्र ही जबरदस्त बघा घाटी गटामध्ये पळणारी आज जातीवंत जनावर आपल्याला पाहायला मिळतात भांबेड या ठिकाणी आलीस. तसेच मित्र आपल्याला पाहायला मिळतात प्रकाश दादा कांबळे, गाव खानू पाली, त्यांनी ही जोडी आणले बाळ्या आणि बाळ्याच्या जोडीला पळणार आहे आज पाकऱ्या.
पाखऱ्या. पाखऱ्या.
मित्र हा सर्वांचा लाडका पाडगावकरांचा बादल आणि बादलच्या जोडीला पळणार आहे राजा. मला वाटतं काल ह्या जोडीचा गुलाल झाला ना? कितवा झाला? नववा. काल ह्या जोडीचा ह्या जातीवंत जनावरांना मित्र नववा गुलाल गेलाय. तसेच मित्र ही जोडी आली हर्दखळेतून, ही जोडी पळणार आहे सानिका गुरव यांच्या नावावरती आज ही जोडी पळणार आहे. याचं नाव आहे रायफल आणि पतंग. ही जोडी काल मैदानावर होती काय? तर मित्र वेरवलीमध्ये स्पर्धा पार पडली होती. तर ह्या जोडीनं गेल्या वर्षी मित्र ह्या जोडीनं 4 नंबरचा क्रमांक झाला होता वेरवली या ठिकाणी. तसेच मित्र हा मान्यांचा साज मोत्या आणि शंकर. मित्र पाडगावकरांची ही एक जोडी जादू आणि राणा, जबरदस्त वेगवान जोडी आहे मित्र. ही सुद्धा आता मैदान दाखवून आले. तर मित्र हे आजचं भांबेड राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान पार पडतंय. अशा प्रकारे आज मैदान एक जबरदस्त नियोजन म्हणून ज्याला म्हटलं जातं ते भांबेड गावातून पाहायला मिळते. हे बघा मित्र, अशा प्रकारे आजचं मैदान पार पडतंय भांबेड चिखल नांगरणी स्पर्धेचं.
या ठिकाणी आगमन होत आहे. या भैयाजी साहेबांचं या मैदानासाठी आगमन झालं आणि कार्यकर्त्यांच्या मनावरती या ठिकाणी वेगळा आनंद या ठिकाणी विचार मंचावरती पाहायला मिळतोय. कारण या रत्नागिरी जिल्ह्याला एक वेगळी वलय निर्माण करून देणारा चेहरा म्हणजे या ठिकाणी भैयाजीराव आणि त्यांचं आगमन या मैदानात होतोय. खरोखर महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं मी पैलवान सरपंच दत्ता वारकरी कोपालीकर अखिल महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन करतोय. सामंत साहेबांचं आगमन या ठिकाणी झालं. खुदा भी आसमां से जबजबी देखता होगा, ये चीज किसने बनाया ये सोचता होगा. परमेश्वराला सुद्धा विचार करायला लावणारा हा खमकर नेता एक रत्नागिरी जिल्ह्याला लाभला आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं एक वेगळा एक व्यक्तिमत्व म्हणून किरणजी सामंत भैया सामंत साहेबांच्याकडे बघितलं जातं.